नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं अक्षराज वर्ल्डमध्ये. तर मंडळी, राजहंस रिसॉर्टच्या रिफ्रेशिंग व्हिडिओनंतर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुमच्या आवडीचा आणि अतिशय उपयोगी असा सुक्या मासळीचा व्लॉग. उन्हाळ्याच्या दिवसांत पावसाळ्यासाठी ऑलमोस्ट प्रत्येक घरात, ऑफकोर्स व्हेजिटेरियन लोक सोडून, सुक्या मासळीचा स्टॉक भरला जातोच. या सुक्या मासळीचा स्टॉक करण्यासाठी कुणी आठवडी बाजारामध्ये जातो, तर कोणी मुंबईत, तर कोणी मुंबईबाहेर असणाऱ्या होलसेल मार्केटमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा ठिकाणी जिथे होलसेलपेक्षाही कमी दरामध्ये सुकी मासळी मिळेल तुम्हाला आणि तीही अगदी चांगल्या क्वालिटीची. तर सुकी मासळीचा हा खजाना घेण्यासाठी मी तुम्हाला कुठल्याही होलसेल मार्केटमध्ये नेणार नाही आहे, तर मी तुम्हाला नेणार आहे थेट कोळणीच्या घरी. तर होलसेलपेक्षाही कमी दरातली आणि चांगल्या क्वालिटीची ही सुकी मच्छी घेण्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे विरार येथील अर्नाळा गावात. अर्नाळ्याला जाण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं म्हणजे विरार वेस्टला यावं लागेल आणि विरार वेस्टला आल्यानंतर अर्नाळ्याला जाण्यासाठी आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक तर डेपोतून सुटणाऱ्या बसेस आणि दुसरं म्हणजे टमटम. विरार वेस्टला स्टेशन रोडवरून सरळ आल्यावर डाव्या हाताला मानसी मल्लिका शॉपिंग सेंटरच्या समोरच 8 ते 10 सीटर म्हणजे ह्या टमटम उभ्या असतात. जर तुम्ही विरार ईस्टवरून येत असाल किंवा ट्रेनने येत असाल तर प्लॅटफॉर्म नंबर 2वरून जो स्कायवॉक आहे त्यावरून आलात ना, तर तो जिथे एंड होतो तिथेच ह्या टमटम लागलेल्या आहेत. ह्या टमटमसाठी पर पर्सन 50 रुपीज तिकीट आहे. तर अर्नाळा गावात जाण्यासाठी दुसरा मार्ग म्हणजे बसेस. तर या बसेस दोन प्रकारच्या आहेत. सबवेतून विरार वेस्टला तुम्ही आलात की तिथेच बस डेपो आहे. ह्या बस डेपोमधून लाल रंगाच्या बसेस अर्नाळ्यासाठी सुटतात. डेपोतून सुटणाऱ्या ह्या लाल रंगाच्या बसेसची तिकीट आहे पर हेड 15 रुपीज म्हणजे 15 रुपये. तर डेपोच्या मागच्या बाजूलाच VVMTच्या म्हणजेच वसई विरार महानगरपालिकेच्या पिवळ्या रंगाच्या बसेस आहेत, त्यासुद्धा लागलेल्या असतात अर्नाळ्यासाठी आणि त्याची तिकीट आहे पर पर्सन 20 रुपीज. तर आम्हीसुद्धा स्कायवॉकवरून वेस्टला आलो. टमटमचा पर्याय थोडा कॉस्टली वाटला आम्हाला, 50 रुपीज, म्हणून आम्ही VVMTची म्हणजे वसई विरार महानगरपालिकेची जी पिवळ्या रंगाची बस आहे ती आम्ही पकडली आणि आम्ही अर्नाळ्याला पोहोचलो. तर आम्ही म्हणजे माझ्याबरोबर एक फ्रेंड आहे धुरी वहिनी, त्यांनाही तुम्ही अधूनमधून ब्लॉगमध्ये पाहिलंच. अर्नाळा फिश मार्केटला आपण इथे येऊन पोहोचलो आहे, पण आम्ही उतरणार आहोत बसच्या लास्ट स्टॉपला, कारण येताना मला तुम्हाला अर्नाळ्याचा बस डेपो दाखवायचा आहे आणि तिथून मग आपण मागे येणार आहोत. तर बसच्या लास्ट स्टॉपला आम्ही इथे उतरलो आहोत आणि ही आहे ती बस जिने आम्ही आलो होतो.
तर हा इथे आहे अर्नाळाचा बस डेपो. परत जाताना इथूनच बस सुटतात विरार स्टेशनसाठी. तुम्हाला फक्त बसचं टायमिंग इथे कन्फर्म करावं लागेल. मंडळी, तुम्हाला कदाचित माहीत असेल नसेल, पण अर्नाळा फिश मार्केटच्या समोरच्या बाजूलाच कोळी बांधवांची घरे आहेत. त्या प्रत्येक घरामध्ये या सीझनमध्ये मच्छी सुकवण्याचं, साफ करण्याचं, ते सेग्रिगेट करण्याचं काम जोरात सुरू आहे. इथे तुम्ही कोणत्याही घरामध्ये विचारलं ना तर तुम्हाला सुकी मच्छी मिळून जाईल. फक्त एवढंच ना की तुम्हाला भाव करता आला पाहिजे, म्हणजेच बार्गेनिंग करता आली पाहिजे. अर्नाळा फिश मार्केटच्या समोरच्या बाजूलाच ना लाईट हाऊस रोड आहे. हा लाईट हाऊसचा रोड जातो समुद्राच्या दिशेने, जिथे आपण ॲक्च्युली हे मच्छी सुकवण्याचं काम कसं केलं जातं ते बघणार आहोत. आणि त्याच रोडच्या शेजारी जी घरं आहेत तिथेच आहे आपली कोळीण, जिच्याकडे आपल्याला घ्यायची आहे सुकी मच्छी. कोळणीकडे जाण्यापूर्वी आम्ही गेलो समुद्रावर. मी दोघी मांजरी वास काढत अगोदर इकडे पोचलोच. त्यावेळी कोळी समाजातील बायकांची, ह्या कोळणींची मच्छी सुकवण्यासाठीची मेहनत बघून आम्हाला खरंच शेतकरीच आठवला. शेतकरी जसे आपल्या जमिनीची मशागत करतो आणि पीक तयार झाल्यानंतर त्या पिकाची कापणी, झोडपणी, ते धान्य साठवून ठेवणं वगैरे जी काही प्रोसेस करतो, तर त्यासारखीच काहीशी प्रोसेस ह्या कोळी लोकांनासुद्धा करावी लागते. बोटीतून किनाऱ्यावर आलेली मच्छी सगळ्यात पहिलं हे टोपलीमध्ये घेऊन समुद्राच्या पाण्यात नेऊन धुवून काढतात. त्यानंतर सगळेजण बसून ही मच्छी सेग्रिगेट करतात. समुद्रातून जेव्हा मच्छी येते तेव्हा त्यामध्ये सगळं मिक्स असतं. मग बोंबील असेल, मांदिली असेल, काटेरी असेल, पापलेट असेल, सगळं मिक्स असतं. तर हे सगळं सेग्रिगेट करण्याचं काम इथे काठावर चाललेलं आहे. ती सेग्रिगेट झाल्यानंतर ओली मच्छी जाते विकायला आणि त्यातली काही मच्छी ठेवली जाते सुकवण्यासाठी. तर ही सगळी प्रोसेस तुम्ही इथे बघू शकता. बाहेरील कडाक्याचं ऊन आणि अंगाला सर्वत्र मच्छीचा वास, अशा वातावरणात दिवस रात्र काम करणं खरंच सोपं नाही. आपण जेव्हा मच्छीच्या भावासाठी घासाघीस करत असतो, कोळणीशी भांडत असतो, तेव्हा आपल्याला ही त्यांची मेहनत दिसत नाही. तर मला वाटतं आपण थोडंसं या गोष्टीकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. दोरीप्रमाणे बांबूंचे अरेंजमेंट करून इथे हे बोंबील सुकवलेले आहेत. यांचे जे दात असतात ना ते एकात एक घालून हे असे लटकवले जातात ह्या बांबूवर. हे बघा किती दिवस लागत असतील याला. इथे ही कर्दी सुकत टाकलेली आहे. सगळीकडे म्हणजे तुम्ही जिथे बघाल तिथे अशा प्रकारे हे बांबूची अरेंजमेंट करून बोंबील सुकवलेले आहेत. नुसतं बोंबील आणि कर्दीच नाही तर ही बघा ही माकलं, ही छोटे पापलेट हे पण सुकत टाकले आहेत इथे. चला आता ज्या कामासाठी आलोय ते काम करूया, म्हणजे त्या ताईंच्या घरी जाऊया. तर इथे आपण येऊन पोचलोय ह्या ताईंच्या घरी. यांच्या घराचं ना मला प्रॉपर ॲड्रेस माहिती नाही आहे, पण त्यांच्या घराचं नाव आहे किणी सदन, म्हणजे किणी आडनाव आहे त्यांचं. तुम्ही इथे बघू शकता हे त्यांचं घर आहे, दुमजली आहे घर, समुद्रापासून अगदी जवळच आहे. आणि हे बघा हे दुसऱ्या साईडला जिथून आपण आतमध्ये आलो त्या साईडला विहीर आहे आणि या टोकाला समुद्र आहे.
तर गेल्या 2-3 वर्षांपासून या ताईंना ओळखते मी. यांच्याकडेच आम्ही सुकी मच्छी घेतो. बाजारातून आपण जी मच्छी घेतो ना ती त्याच्यामध्ये थोडी भेसळ असण्याची शक्यता असते, म्हणजे मिक्ससुद्धा असू शकतं आणि ते कितपत चांगल्या क्वालिटीचे असतील त्याचीसुद्धा गॅरंटी नसते. पण तुम्ही इथे बघू शकता की हे फ्रेश आहेत, अगदी सुकट टाकलेले आहेत. ह्या ताईंकडे आपल्याला असं डायरेक्ट आल्यामुळे, डायरेक्ट कोळणीकडे आल्यामुळे आपल्याला चांगल्या क्वालिटीची मच्छी मिळते. तर ह्या ताईंकडे तुम्हाला बोंबील, जवळा, करंदी, मांदेली तुम्ही इथे बघू शकता सगळं सुकट टाकलेलं आहे. बारीक बोंबल्या ज्या असतात चटणीसाठी त्या पण आहेत. तसं बघायला गेलं ना तर तुम्हाला या एरियामध्ये कुणाकडे सुद्धा सुकी मच्छी मिळेल. या ताईंकडे मच्छी घेण्याचं कारण म्हणजे ताई स्वभावाने खरंच खूप नम्र आहेत, त्यामुळे भावासाठी घासाघीस करताना टेन्शन येत नाही. नाहीतर कोळणीशी बोलायचं म्हणजे थोडं टेन्शनच येतं आपल्याला, कारण आपण भाव करायला गेल्यानंतर त्या काय बोलतील, कसं रिॲक्ट करतील ते सांगू शकत नाही. एकदम काही फटकन बोलणारे असतात, त्यामुळे थोडीशी भीती वाटते कोळणींबरोबर भाव करताना. पण खरंच या ताई स्वभावाने खूप चांगल्या आहेत, त्यामुळे दरवर्षी मी यांच्याकडूनच मच्छी घेऊन जाते. आणि आज माझ्याबरोबर धुरी वहिनी पण आल्यात. तर या ताईंकडे आम्ही घेतली ही बोंबलाची पाटी. 800 रुपये सांगितले होते, भाव करून आम्हाला 600 रुपयामध्ये ही पाटी पडली. जवळजवळ 570 बोंबील होते यामध्ये. तसंच कर्दी घेतली आम्ही. करंदीचे सुद्धा जवळजवळ 5 वाटे केले होते तिने, अगोदर देत नव्हती, 800-900 रुपये बोलत होती, पण मला 450ला ही सगळी करंदी मिळाली. म्हणजे थोडंसं बार्गेनिंग करता आलं पाहिजे तुम्हाला. आणि तेंडली सुकट घेतली आम्ही, तेंडली सुकट वाट्यावरच घेतली, 2 वाटे घेतले, पण बाजारामध्ये जो वाटा मिळतो त्यापेक्षा दुप्पटच मिळाले आम्हाला. बरीच मांजरं आहेत वाटणीला, बहिणीला द्यायची आहे, आईला द्यायची आहे.
जवळच्या मस्त जास्ती पाहिजे.
मग
तू वाट्यावर बोलती तेव्हा.
आडनाव आहे, आडनाव केणी.
हा, आडनाव की ना.
तुमच्या स्वतःच्या बोटी आहेत?
नाही, आम्ही दुसऱ्यांची, ज्याची स्वतःची बोट आहे बघ ते पण विकत घेऊन सुकवतात.
तर तुम्हाला सुद्धा जर सुकी मच्छी घ्यायची असेल, म्हणजे स्टॉक करायचं असेल किंवा तुम्हाला जर सुक्या मच्छीचा बिझनेस चालू करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही घाऊक प्रमाणामध्ये योग्य दरामध्ये थोडीशी बार्गेनिंग करून सुकी मच्छी घेऊन जाऊ शकता. ताईंकडून मच्छी घेतल्यानंतर आम्ही अर्नाळा डेपोमधून आलेली बस पकडली आणि घरी निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. अतिशय उपयोगी असा हा व्हिडिओ फक्त तुमच्यापुरताच न ठेवता तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा सुकी मच्छी भरणं सोपं जाईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अक्षराज वर्ल्डला सबस्क्राईब करा. धन्यवाद.